अय पिलू रायबाशी, ओ रायबाशी, आता तो जवळ आले, आता मला बसू देईल का तिथं? हा आला बघ मारायला डोळं झाकून ठेवून असं.
होय हो.
हा
आपण नानांच्या फॅमिलीचा व्हिडिओ केलाय आणि तो आपल्याकडं अजून शेअर करायचाच झालेला नाही.
नानांच्या फॅमिलीचा व्हिडिओ करून मला वाटतं आठवडा पंधरा दिवस पंधरा दिवस झाले.
होय,
ते आता शेअर करूया.
शेअर करूया. पण नाना आपला तर इतक्या दिवस नाहीत, म्हणजे आलं का लक्षात तुमच्या?
होय
नाना तर इतक्या दिवस नाहीत म्हणजे आता आयुष्यभरच नाहीत आपल्याजवळ सोडा. आणि असं वाटतच नाही की नाना गेलेत म्हणजे हे जग सोडून, आपल्याला सोडून.
हा
असं वाटतंय नाना इतिली, नाना इतिली.
नाना इथं काय तर करतील पलीकडे असं वाटतंय, अजून वाटतंय.
हा, आणि कधी कधी असा आवाज येतो की सुरशाव केल्यागत भास होतो.
भास होतो, भास होतो कधी कधी.
हो, आणि ही
मग असं कोण लोटत वगैरे असलं ना इकडं अलीकडं पलीकडं, तर मी कुठं असलो का नाही ना नाना लोटा झाली असं म्हणजे होतो भास कधी कधी.
एक हा म्हणजे ही शेण ही तुम्हाला काढायला लागलं असतं का आत्ता येऊन?
आता नसतं काढायला लागलं, कारण की नानाने उशीर कार्यक्रम केला असता.
नानांनी तुम्हाला ही करूनच दिलं नसतं. नाना नाना शेळ्यांची म्हणजे जिथल्या तिथं सेवा, गायांची, ह्या सगळ्या नंदींची करत होत कसं पण करून काय शेवटी. पण तुम्ही नानांच्या बद्दल काय सांगशील? म्हणजे एवढं लहानाचं मोठं म्हणजे तुम्ही झाला असा त्यांच्या डोळ्यासमोरच, नानांच्या समोर, मग लहानपणापासून नानांच्या आठवणी काय आहेत थोडक्यात सांगा की.
हा स्पष्ट सांगायला गेलो तर नानाच्या बाबतीत ते म्हणतात का नाही, पहिल्यातली माणसं एकनिष्ठ राहायची, तो शब्द नानांच्या बाबतीत एकनिष्ठपणा.
हम्म.
कारण की अकरा दहा अकरा बारा त्यांचं वय होतं नानांचं, तेव्हापासून नाना आपल्यात आहे. जेव्हा आपल्याकडं हे जी टंचाई होती पैशाची तरी साथ सोडली नाही. आणि जेव्हा जेव्हा आपण पैसे म्हणजे देत पण नव्हतो नाना आठवड्याला पगार वगैरे महिन्यात.
म्हणजे तुम्ही लहान होतासा त्यावेळेस सगळं असतंच की शेवटी फॅमिली मॅटर ही असतातच प्रत्येकाच.
हा मग तेव्हा पण नानांनी साथ सोडली नाही. मग काय काय बाकीचे असते तर म्हणजे असते यांच्याकडे काय पैसा येईल कशाला थांबव थांबायची. आणि नानाच सांगायचीत पण गावातली ठराविक जण, कशाला तिथं काम करतोयस
तुम्ही म्हणला असं की अशी मग
हे इकडं. आणि नाना काय करायचं परत दुसऱ्याची वैरण काढायला जायचं तवा तेवढीच तासभर, आणि ते पैसे घेऊन परत इकडे जायचं.
आपला घर खर्च चालवायचं, पण ही काम कधी सोडलं नाही.
हा तर हे काम सोडलं नाही शेवटपर्यंत हे नाना. आणि आपल्या हक्कानं मला शिव्या देणार, मारणार,
आणि ज्यावेळेस नानांच्या लेकीनं सांगितलं की आदल्या दिवशी नाना सुरशा सुरशा करत होतं, पण त्यांना ती समजलंच नाही की कोण सुरशा नक्की कोण.
हे पण हा हो, त्याच मला सुरक्षा म्हणते ते माहित नव्हतं.
मग त्या म्हणते त्या आम्हाला जर ही कळालं असतं की सुरशा म्हणजे तुम्ही, तर ओ मी तुमच्या घरला आली असती. आणि त्यांचा असा विषय झाला की त्यांना सुद्धा वाटलं नाही स्वप्नात की नानांचं असं काहीतरी होईल.
होय.
नानांचं अचानकच सगळं झालं. त्या म्हणल्या मला काय वाटलं की कायम जर वेळेस नाना आजारी पडलं की खायचं नाहीत प्यायचं नाहीत झोपून घ्यायचं छान आणि मग झालं ती कवर व्हायचं. आणि तसंच म्हणलं ह्या वेळेस पण वाटलं. तर मग आम्ही नानांची सगळी फॅमिली तुमच्याबरोबर शेअर केल्या आणि आपल्या चॅनेलवरचा Saj Jodicha Shrisha Nikam चॅनेलवरचा नानांच्या बाबतीतला
हा हा
हा लास्ट आणि बेस्टच व्हिडिओ म्हणजे नाना.
गप्पिरे
एरवी तरी एखादा नानांचा शब्द येईलच तोंडातनं, नाना ही काय आयुष्यभर येणार, पण असा स्पेशल व्हिडिओ नानांच्या विषयीचा म्हणलं तर
नानांच शिव शेवटचाच व्हिडिओ.
ह्यो शेवटचा व्हिडिओ आणि ह्यो त्यांचा रंजा.
ह्यो रंजा त्यांचा, ह्यो रंजा ऐकायचा नाही सुरश्या असा शब्द नानाचा काय अजून कानात घुसतोय.
होय नाही, सारखं म्हणायचं राऊंडावस ना आला सा राऊंड केला का, है ना, काय म्हणायचं राऊंडाला,
काय वेगळीच भाषा असायची त्यांची.
राऊंडाला गेलतास वी, मग गुलाल गुलाल घेतलास का?
गुलाल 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 कोणाच फोन येते तू पाहिजे दिसकाटा सगळे.
मग आता नानांच्या विषयी मी तर काय नानासनी लग्न झाल्यापासनं म्हणजे बघितलंच नव्हतं, कधी इकडे येणं जाणं नव्हतं. नानांचा परत जीजी काबी वारल्यावर म्हणजे मला जास्त समजलं की ही आपलं नाना आहेत.
काय वाटलं?
जीजी जीजी म्हणजे तुमच्या आजी.
हा हा हा
माझं लग्न झालं तेव्हा वर्ष झालं तेव्हा हो की ही नाना आहेत.
होय,
आणि रडत आलं होतं नाना लय जोरात.
तेव्हा जिजी वारले नका आणि ते जी जिजीचा जीव लय नानावर, कारण मुलाप्रमाणच की ग.
जीजी आबी वारल्यावर लय ना मुलाप्रमाणे आणि जीजीनं आबीनी त्यासनी कसं खायला प्यायला घातले म्हणा, जिथल्या तिथं सांभाळ केलेला.
होय,
आणि ना
पहिलं डबं पण चालू होतं आपलं नाना.
हो नाना इथंच राहायचं येऊन. मग नानासनी सकाळ संध्याकाळ डबा असायचा. आणि तसं म्हणाय गेलं तर नानांचा स्वभाव थोडासा रागीट होता है ना हो?
खरंय. होय,
पटायचं नाही त्यांचं त्यांच्या घरातल्यांच्या बरोबर पण. मग नानांचं एकच काम, एक नाम केशवा, हिथं येणं ही काम करणं आणि पैसे दे पैसे दे.
पैसे दे.
त्यामुळे असं नाना होतच. आणि भरपूर अशी जणांची म्हणजे हे असायचं की आजोबांना कशाला कामाला लावताय, आजोबा कशाला कामाला अजून अजून काम करते. तर आम्ही त्यांना कामाला लावत नव्हतो, ती स्वतः येत होतत. आणि ती कसं की नाना जास्त तोपर्यंत म्हणजे थोडं का फार होईना खरंच स्वकष्टानं खात होतत, कमवून खात होतत थोडक्यात.
होय.
आणि त्यांनी ते आयुष्यभरच केलं. आणि त्यांच्या घरातली म्हणायची की येऊ देल कामाला, कामाला येतेत म्हणून हातपाय व्यवस्थित चालू आहे ती, घरात बसून काय उपयोग नाही, म्हणून नाना येत होतं, कष्ट करत होतं आणि त्यामुळं एवढे दिवस निरोगी व्यवस्थित जगलत. आणि शेवटी जाताना पण परमेश्वरानं त्यांचा हाल नाही केला है ना.
बरोबर, म्हणजे बिना हालाच गेलेत नाना.
हो, बिना हाल होता गेलत. अचानक सगळं झालं, वाईट वाटलं सोडा.
चला मग ही शेअर करायचं पण पुढं नानाची फॅमिली बघून घ्या कशी आहे ती सगळी दाखवली आपण.
स हो. आणि त्यात नानांचं कसं दोन लेक लोक होतात, म्हणजे आपण एक पहिला व्हिडिओ केलता त्यावेळेस नानांचा एक मुलगा होता है ना, आणि दुसरा मुलगा नंतर वारला, म्हणजे नानांची दोन्ही मुलं वारलीत.
होय.
नाना ही होतात. आता हे कुठं बसायला लागला तर
<laughs> एक वाचला की एक उठलं.
अस असं होतं नानांची फॅम म्हणजे असं होतं नाना. नानांनी पण त्यांच्या आयुष्यात लय दुःख बघितलं आहे ना,
होय.
त्यामुळं नाना असं स्ट्रॉंग होतात, स्ट्रॉंग. पण एकच की नानांचं तुमच्या आजोबांनंतर आणि तुमच्या वडिलांनंतर तुम्हाला पण सांभाळून नेलं,
बरोबर.
हीच लय महत्वाचं. चला, नाहीतर आजकाल पैशासाठी सगळं चाललंय, पण नानांनी नाही पैशाकडे कधी बघितलं. तर चला, नानांचा आता पुढं, नानांची आता तुम्ही पुढं फॅमिली सगळी बघून घ्या. आम्ही म्हटलं जाऊ देल, शेवटचा हा व्हिडिओ होऊ देल, नानांची सगळी फॅमिली तुम्ही बघा.
होय.
आता शेण सुद्धा नाना टाकून यायचं त्यांचं त्यांचं कोंबडा कसा बघतोय. तर चला, हा तर चला आता फॅमिली बघून घ्या तुम्ही नानांची पुढं सगळी. तर ते बाहेर बाजूला सरकूया. तर आपण आलोय आज नानांच्या घरी आणि ही जाणार आहेत सगळी मुंबईला असतात, म्हणून आज गडबडीत तसं शेडवरून आले. आणि म्हणलं चला आता नानांच्या म्हणजे नानांच्या विषयीचा आणि नानांचा हा शेवटचाच व्हिडिओ असणार आहे. तर आता आपण म्हणजे बऱ्याच वेळा म्हणजे कमेंट यायच्या आणि विचारायचीत पण आजोबांना काम कशाला लावता आजोबांना, तर आम्ही आजोबांना कधी काम लावत नव्हतो. नाना म्हणजेच आजोबा अशा कमेंट यायचे की नाना असे उघडे का असतात गोट्यावरती, बरोबर वाटत नाही. नंतर नाना शेडवरच असतात का, तर नाही, नानांचं घर आहे, नाना चांगल्या घरात राहतात, सगळ्या सुखसोयी आहेत, पण नानांना नानांचं खरं सुख होतं ती म्हणजे आपल्या गोट्यावरतीच. कारण नानांचं लहानपण सगळं गोट्यावर गेलं, ती मोठं पण, पण नानांनी कधी असं म्हणजे ते जे काम होतं ते त्यांनी प्रामाणिक आणि एकनिष्ठ आयुष्यभर केलं. आणि असं काम करणारा मला तर वाटतंय म्हणजे माझ्या बघण्यातला पहिला आणि शेवटचा माणूस होता की एक काम लहानपणापासून ती जास्तपर्यंत करणारा. आणि ही नानांची सगळी फॅमिली. तर हे नानांचे जावई.
नमस्कार, तुमचं नाव?
आनंद रामचंद्र गायकवाड.
हां हां.
तुम्ही कुठं असता? तुम्ही कुठं असता?
मुंबईला.
मुंबईला. आणि ह्या नानांच्या लेक, ही लेक जावई आहेत.
हां हां.
आणि नानांची नानांच्या सानिध्यात जास्तीत जास्त ह्याच असायच्या.
म्हणजे सेवा पहिल्यापासून.
सेवा सगळी नानांची, सगळी काळजी वगैरे घेणं.
नानाची काळजी.
ह्या ह्या कोण आहेत?
इन नाही.
तुमच्या? हा.
आई आई
होय
नानांची इन.
होय.
हम्म.
हा हा.
नानाची इन.
हम्म. आणि ह्या सुनबाई.
सुंदर.
आणि दुसऱ्या सुनबाई?
नाही नाही, एकच एकच.
एक.
एकच आहेत का? हा हा. ह्या नानांच्या सुनबाई, अं, मोठ्या
हम्म.
हां.
हम्म.
मोठ्या लेकांच्या, हा मोठ्या सुनबाई.
मोठीच की, हा मोठी, मी लहान आहे.
नंतर तुम्ही
नात.
नात.
ह्या नात आहेत. आणि ते दोघं, ते दादा
लेकी
नातूच आहे नातू.
नाही.
नातू.
नातू, हा नातू.
हा. आणि ह्या
नातसून.
ही माझी वाईफ माझी.
नातसून दिस दिसल्यात ना नातसून?
नातसून हा.
दिसते दिसते.
ते दोन नाती आणि नातू.
आणि ह्या होय काय?
हम्म.
हम्म.
म्हणजे हे तुमची मुलगी?
हम्म. नाही मुलगी, मला दोनच मुलगा आहे.
नाही नाही, मुलाची मुलगी.
मुलाची?
मी आणि
आम्ही दोघं, दादा आणि मी,
हा.
हम्म,
आणि हे यांचे.
होय काय?
हम्म.
दोन मुली मला आहेत आणि एक मुलगा.
तू मग ते नाहीत काय आले तर
ते
ते गेलं.
गेलेत?
रात्री
आलेले, काल गेले काल.
गेलेत काय?
रात्रीच गेला.
मुंबईला असतो.
म्हणजे अ नाव विचारायची राहिली सगळ्यांची.
नाव नाव विचारायची राहिली ग.
दादा काय करतात?
मी मेकअप आर्टिस्ट आहे अ, मुंबईमध्ये फिल्म लाईनला.
हा, म्हणजे तुम्ही रुपेशचं सक्क भाऊ का?
हां, सगळं.
सर.
सख्खा भाऊ.
सक्का भाऊ, बरोबर बरोबर.
आणि ही मेकअप आर्टिस्ट आहेत
हा, लय बदल झाला.
रुपेशच, रुपेश मोठा, मी लहान.
मुंबईमध्ये. आणि तुम्ही?
मी कॉस्ट्युम डिझायनर.
त्या कॉस्ट्युम डिझायनर आहेत म्हणजे. आणि भाऊजी इथं ड्रायव्हिंग वगैरे करत असतात. आणि ह्या नानांच्या पत्नी आणि त्या नात आहेत, लेकाची मुलगी. आणि ही लेकाचीच मुलगी.
अंकिता नातू, लेकाची.
हा, ह्या अंकिता ताई. आणि ह्या दो ह्या सुनबाई आणि ह्या विहीनबाई परत एकदा सांगितलं तुम्हाला. आणि अजून नातू आहेत, ते गेलेत, पुढे गेलेत ना मुंबईला.
मग हा मुंबईला गेला.
मग नानांचं सगळं व्यवस्थित होतं. नानांनी काही केलं नाही तरी चालण्यासारखं होतं, कारण सगळी कमवते आहेत, कोण सुद्धा बसून खाणार नाही. पण शेवटी नानांचं एक म्हणजे जुन्यातला माणूस असल्यामुळं कष्ट केल्याशिवाय घशाखाली घास जात नव्हता ही खरं.
कष्ट करायला लागते.
त्यामुळं नाना रोज यायचं आणि आपलं काय असेल ते स्वतः कमवून खात होत. असं नानांचं होतं व्यक्तिमत्व. पण आता ते व्यक्तिमत्व काळाच्या पडद्याआड गेले आणि ते आपल्याला आता कधी दिसणार नाही.
शेवटपर्यंत साथ दिली, म्हणजे जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत साथ दिली.
होय.
आपल्या वस्ती येऊन.
वस्ती म्हणजे ह्यांच्या आजोबांपासून ते आजोबांच्या नातवांपर्यंत नातवांची निम्मी पिढी वाहत आणली.
होय, आणि सगळं पाहुणं पै वगैरे खडानखडा सगळं माहीत, कुठलं पाहुणं कुठं आहेत.
म्हणजे कुणाला जर म्हणजे निकम घराचा इतिहास विचारायचा झाला तर तो नानांना खडानखडा माहीत, फक्त की नानांना ऐकू येत नव्हतं, त्यामुळे विचारायलाच काही कळत नव्हतं.
हम्म. कळत नाही, सगळं माहिती आहे.
सगळं माहिती होतं, विचारलेला प्रश्न समजत नव्हतं ना. नाना छान सांगायचं, जरी सांगायला लागलं तर मग छान सांगायचं.
हम्म.
तर अशी नानांची फॅमिली आहे आणि म्हणून एक म्हणलं दाखवूया की सगळी सदन फॅमिली आहे. तर नाना आपल्यात काय येत होतं तर नानांचा छंद होता, कारण लहानपणच त्यांचं त्या गोट्यात गेलंय, त्या गाई म्हैशी ह्यांच्यात.
हो.
आणि आता आम्हाला दोघांना छंद लागला तर आम्हाला घरात बसू वाटत नाही, मग नानांचं तर वेगळंच. म्हणजे तुम्ही नानांना जाऊ नको म्हणायचं तर नाना काय म्हणायचं?
नानाला म्हणायचे मी जाऊ नको, नाही म्हणायचं, मी पहिल्यापासून काम केलेलं आहे तिथे, मी जाणारच.
हा हम्म जाणारच.
हम्म.
नानांची तर इतकी सोय असायची, नानांची बेडरूम आहे इथं.
होय, इथं.
इथं नानांना टेबल खुर्ची जेवायला असायची, पण तिथं आले की नाना खाली बसायचं,
तर घरी नव्हतं खाली बसत.
खाली बसतच नव्हतं.
हम्म.
तर आम्ही बघायचो बाहेर पण नाना खुर्चीतच बसायचं, म्हणजे खुर्ची पाहिजे, खुर्चीतच असायचं.
रानात आलं की खुर्ची पाहिजेच.
तर आम्ही येता जाता बघायचो की तिकडं बघत असायचं हायवेला.
हम्म.
तर चला, नानांचा आपल्या चॅनेलवरचा हा शेवटचा व्हिडिओ.
नाना कोण होते तर नाना हे होते, हे सांगायचं होतं आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
हो, आणि नानांची ही सगळी फॅमिली आपल्याला म्हणजे आपल्याला सगळ्यांसमोर आणायचीच होती, पण हा योगीला असं कधी वाटलं नव्हतं, म्हणजे हा दिवस उगवल दाखवायला.
नव्हतं वाटत. हो, वाटतच नव्हतं नाना हे.
हो तेच ना. नाना असं असतं, नानांच्या बरोबर ही फॅमिली दाखवली असती तर अजून बरं वाटलं असतं.
हम्म. बरं.
मागच्या वेळेस पण आपण ह्याच्या आधी नानांच्या इथल्या घराचा व्हिडिओ डीप मध्ये केलेला आहे, तर तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघा.
होय.
त्यावेळेस आजी आणि ह्या
मी केलंय.
तेव्हा मला एक बोला, आता बोला नाही, आता बोलायला
बोलायला नाही.
हो,
मग तेव्हा तुम्ही सगळं पोरासनी सगळं.
हा, तेव्हा ते नाना होतं तेव्हा व्हिडिओ काढायला सगळं.
मग त्यावेळेस पण आम्ही व्हिडिओत व्यवस्थित सगळं सांगितलेलं, पण आज तुम्ही बघू शकता फॅमिली सुद्धा बघितली.
हो, सांग.
हा.
तर नानांना नानांना तर तुम्ही श्रद्धांजली वाहिलीच आणि खरंच आपल्या फॅमिलीला सुद्धा भरपूर दुःख झालं, कारण नाना तसं होतंच, आपल्या व्हिडिओत कायम हसत खेळत असायचं आणि ते दिसायचं म्हणजे दिसायचंच व्हिडिओत, त्यांना ऐकू येत नव्हतं तरी पण जे आमचं म्हणजे ह्यांच्याशी जी काय बोलणं व्हायचं ती आम्ही तुमच्या बरोबर ज्या त्यावेळेस शेअर केलेलं आहे.
नानाचं माझं बॉन्डिंग होतं वेगळं, कारण की मी नानाबर न बोलता नानाला माझी भाषा सगळी कळायची.
वेगळं.
मी नुसत्या हाताच्या ह्याच्या इशारावर नानाच्या बरोबर बोलत होतो.
हो आणि ह्या सांगतात की म्हणजे गुरुवारी नाना शुक्रवारी वारला आणि गुरुवारी नाना सुरशा सुरशा करत होत, पण ह्यांना नक्की कळलं की सुरशा म्हणजे कोण.
हा. सुरशा म्हणजे कोण?
सुरशा म्हणजे मी, मला पहिल्यापासून सुरशाच म्हणायचं नाना.
हा, मग नाना काय म्हणत होत?
नुसतं नाव घेत होतं सुरशा सुरशा.
सुरशा सुरशा, बाकी काय नाही, नाहीतर बोलव नाही तर असं काय नाही.
हम्म. बाकी काय नाही. नाही तसं नाही काय. हा.
कारण की नानाने खरा हक्क ह्यो माझ्यावर दाखवलाय. कारण मला नाना शिव्या पण द्यायचं, कधी कधी मारायचं पण काठीनं.
मारायचं.
मारायचं पण
हो
होय.
मारायचं
कारण की मला पण ते बरं वाटायचं हो, म्हणजे ह्यो हक्क आहे नानाचा.
म्हणजे एक हक्का ना हो, कुठं काही चुकलं बिकलं काठीनं
हक्कान हा. चुकलं विकलं तर काय हा.
आत्ता आलाय शिवी ते नाना, तुम्हाला आता शिवी माहिती आहे, फक्त आपण व्हिडिओत बोलू शकत नाही.
मारायचं, शिव्या द्यायचं.
जरा मी वेळानं गेलो, आत्ता आलाय शिवी असं शिवी देणार परत.
कधी राग बिग आला नाही तुम्हाला.
शिवी द्यायचं.
हा हा हे कधीच राग नाही.
नाही नाही, ह्यांनी हसायचं. भाऊजी भाऊजीसने असं म्हणजे रिस्पेक्ट नाही, पण ह्यांच्यावर एकदम म्हणजे नातवाचाच हक्क.
हा.
हा, आणि खेकसायचं म्हणजे जरा वेळ वेळ झाला <clears throat> जरा माझ्याकडं जरा
किती सांगितलंय तुला खराट आण, ऐकूनच घेत नाही हो,
<laughs>
हम्म.
सांगा तुम्ही तरी, म्हणजे एकदम हेनच जी काय राग बिग असेल ते येऊन इथं निघायचं.
हम्म. निघाय.
हो, माझ्यावर राग निघायचा सगळा. अरे असं.
उशीर झाला की राग इकडं काढायचा.
इकडं काढायचा.
हा,
तो एक व्हिडिओ पण आहे बघा, रायबा म्हणजे जो आम्ही टाकलेला लिंक त्यात आहे. रायबा वरडायला लागला म्हणून ह्यांच्यावर कसला जाळ काढलेला.
हा.
त्यासाठी काय वाटायचं, मी आधीच आवरून जायचं माघारीच पाणी वगैरे दाखवून, त्याचं वाटायचं पाणीच दाखवलेलं नाही, मग माझ्यावर जाळून धूर.
हम्म.
म्हणजे नानासनी जसं तुम्ही
मग तसं नाना जास्त तर पाणी बिणी जाऊन असेल झालेलं असतंय.
होईच की, पण ती नानासनी माहित नसायचं ना.
हा.
नानांचं काय असायचं की सारखी वैरण आणि पाणी त्यांना काही कमी पडून द्यायचं नाही.
पाणी पाजले का नाही. हा. हम्म.
वैरण संपली की वैरण आणून द्या, वैरण संपल्यावर वैरण संपल्या, म्हणजे ती एक तळमळ होती त्यासनी की जनावर उपाशी नाही राहिली पाहिजे, खाद्य संपलं की त्यासनी खाद्य आणा, असं होतं सगळं नानांचं.
राहिली पाहिजे हा. पहिल्यापासून ती जनावरातच हे जनावराचं केलंय पहिल्यापासून मग ती जास्त
हो
हो,
माहिती आहे.
तेच की.
हम्म.
चालते, चला.
चला.
चहा करू
चहा नको.
नको, काय नको, आवाज घरात जायचंय भात.
का?
अहो.